खोबऱ्याचे मोदक बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये एक वाटी साखर घाला आणि एक कप पाणी घालून छान अशी मिसळत एक उकळी काढून घ्यायची आहे. हे मोदकाची रेसिपी पटकन होते आणि खायला छान टेस्टी लागते. त्यामध्ये एक चमचा दूध पावडर घालायचा आणि छान अशी एक उकळी काढून घ्यायची. तुम्ही ते पाहू शकता, सतत ढवळत आपल्याला हे उकळी काढून घ्यायची आहे. त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट म्हणजे दुकानामध्ये मिळतो, दोन वाट्या खोबऱ्याचा खीस, सुक्या खोबऱ्याचा, ते यामध्ये घालून छान असं मिसळून घ्या. पूर्ण एकत्रित छान असं मिसळून झालं आहे आणि यातलं मॉइश्चरही कमी झालं आहे. आता गॅस बंद करून एका परातीमध्ये काढून घ्यायचं आणि थोडंसं थंड करून घ्या, म्हणजे हाताला सोसेल तसं. मोदकाचा साचा घेऊन भोवती छान असं तुपाचं बोट लावून घेऊन त्यामध्ये सारण घालायचं आहे. एक वेळा छान असं बोटाने प्रेस करून अशा प्रकारे तुम्ही हवे तेवढे मोदक छान पटकन असे बनवून घेऊ शकता. हे पहा, साजूक असे खोबऱ्याचे मोदक तयार आहेत. आता आपण ड्रायफ्रूटचे मोदक बनवून घेऊयात. त्यासाठी मनुका घेतलेत काही आणि खोबरं खिसून घेतलेलं आहे. काजू बदाम छान असं बारीक चॉप करून घेतले. खूप जास्त बारीकही नको आणि मोठ्याही नको, अशा फोडी कट करून घ्यायच्या आहेत. खजूर घेतलेले आहेत, त्यातल्या बिया काढून टाकून ते मिक्सरवरती छान अशी पेस्ट करून घ्या आणि ते एकत्रित पूर्ण एकदम छान असं मिश्रण मिसळून घेऊन मोदकाच्या साच्याला तुपाचं बोट लावून घ्यायचं. छान लावून घेऊन त्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालत अशा प्रकारे प्रेस करून पूर्ण छान असं भरून घ्या आणि ड्रायफ्रूटचे मोदकसुद्धा तयार आहेत. रेसिपी आवडली असेल लाईक आणि शेअर करा.